मी आज एक तुम्हाला ना झणझणीत सत्य सांगतो, खास करून या सावित्रीच्या लेकींना. एखादा मुलगा कितीही नीच असेल ना, नालायक असेल ना, कितीही वाईट प्रवृत्तीचा असेल ना, कितीही गुन्हेगारी पार्श्वभूमीचा जरी असेल ना, तरी त्याला चांगलं माहिती असतं की उंबऱ्याच्या आतमध्ये कुणाला आणायचं आणि उंबऱ्याच्या बाहेर कुणाला ठेवायचं. मुलांना अंगभर कपड्यातील मुलगीच बायको म्हणून हवी असते आणि तोकड्या कपड्यातील मुलगी त्यांना गर्लफ्रेंड म्हणून फिरवायची असते. प्रामाणिकपणे सांगतो. त्यामुळे मुलांनी पण आणि मुलींनी पण जेवढं मर्यादेत राहील ना तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं असतं. त्याचं रिझन एकच असतं की तुम्ही जेवढं मर्यादेत राहाल तेवढाच तुम्हाला बाहेर आदर मिळेल, तेवढाच तुम्हाला सन्मान मिळेल, तेवढाच तुमचा बाहेर गौरव केला जाईल आणि तेवढंच तुमचं आदराने बाहेर नाव घेतलं जाईल. आता हे जर समजत नसेल तर तुम्हाला अतिशय साधं उदाहरण देऊन सांगतो. एखादी गाडी जेव्हा शोरूममध्ये असते ना, जेव्हा बाहेरील माणसं तिला काचेतून बघतात ना, तेव्हाच त्या गाडीची हाईप असते, तेव्हाच त्या गाडीला व्हॅल्यू असते. परंतु तीच गाडी जेव्हा रस्त्यावरती धावायला चालू होते ना, तेव्हा त्या गाडीची तेवढी हाईप, तेवढी व्हॅल्यू राहत नाही. म्हणजे गुलाबजामुन कधीतरी आम्हाला महिन्यातून मिळालं ना, आम्ही अगदी थोडं थोडं कट करून खातो चवीने. परंतु तेच गुलाबजामुन जर आमच्या रोज ताटाला मिळायला लागलं ना, कालांतराने आम्ही त्याला इतकं कंटाळून जातो की आम्ही ते दुसऱ्याला देऊ करतो. I hope तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. त्याच्यामुळे मर्यादेत राहाल तर तुमचा नेहमीच सन्मान होईल. मर्यादा सोडून राहाल तर मात्र तुम्ही आदराची अपेक्षा अजिबात करू नका. शेवटी इतकंच सांगतो, लक्षात ठेवा, पुढची पिढी आपल्याकडे बघून घडणार आहे. त्यामुळे आपली नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे आपण चांगलं राहणं, जेणेकरून पुढची पिढी वाया जाणार नाही.